आजचा व्हिडिओ म्हणजेच आपलं मानसिक आरोग्य. मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहणाऱ्या व्यक्तींना अनेकदा अत्यंत समजदार, संयमी आणि स्थिर मनाचे मानले जाते. मात्र त्यांचं अंतर्मन एका वेगळ्या संघर्षातून जात असतं. या व्यक्ती बाहेरून शांत दिसत असल्या तरी त्यांच्या मनात विचारांचा प्रचंड गोंधळ सुरू असतो. त्या स्वतःला सतत समजावत असतात, भावनांचा ताळमेळ साधण्याचा प्रयत्न करत असतात आणि परिस्थितीला सामोरं जाण्याची स्वतःची ताकद गोळा करत असतात. म्हणून आतून सतत चालणारे हे युद्ध मानसिक थकवा निर्माण करू शकते. स्वतःच्या भावना दडपून ठेवल्याने तणाव, अस्वस्थता आणि कधीकधी नैराश्यसुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे अशा व्यक्तीने आपल्या भावना मोकळ्या करण्यासाठी जवळच्या व्यक्तीशी संवाद साधायला हवा. इतरांनीही त्यांच्या शांततेमागचा संघर्ष ओळखून त्यांना आधार देणे आणि समजून घेणे गरजेचे आहे. कारण अशा संघर्षातून जाणाऱ्या व्यक्ती एक सकारात्मक उदाहरण देत असल्या तरी त्यांची मानसिक शांतता टिकवणे महत्त्वाचं आहे. मन ही आपली सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. हे आपल्याला उंच भरारी घेण्यास मदत करू शकते किंवा खोल दरीत ढकलूही शकते. अनियंत्रित मन म्हणजे विचारांचा सततचा गोंधळ, नकारात्मक विचारांचा प्रवाह आणि निर्णय क्षमतेचा अभाव. अशा परिस्थितीत मन आपल्याला भीती, चिंता आणि अशांततेच्या जाळ्यात अडकवते. जेव्हा मनावर ताबा राहत नाही तेव्हा आपण चुकीचे निर्णय घेतो, इतरांवर राग काढतो आणि स्वतःलाही त्रास करून घेतो. यावर उपाय म्हणजे स्वतःच्या विचारांना आणि भावनांना ओळखणं. ध्यान, आत्मपरीक्षण आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे मनाला शांत करणारी प्रक्रिया सुरू होते. मनावर नियंत्रण म्हणजे आपल्या जीवनावर नियंत्रण. जर आपण मनाला योग्य दिशेने चालवायला शिकलो तर तो आपला मित्र बनेल, अन्यथा तोच आपला सर्वात मोठा शत्रू ठरतो. म्हणून मनाची शांतता टिकवण्यासाठी नियमित प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आनंदी जीवन हे आपल्यापैकी प्रत्येकाचे अंतिम ध्येय असते. मात्र हे साध्य करताना चिंता ही आपल्याला सतत सोबत जोखीम ओळखायला आणि त्यावर उपाय शोधायला मदत करते. पण अतिशय चिंताग्रस्त राहणे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. सततची चिंता शरीरात ताण निर्माण करते, झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम करते आणि सकारात्मक विचारांवर मर्यादा आणते. आनंदी जीवनासाठी चिंता व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. यासाठी ध्यान, व्यायाम आणि योग्य आहार यांचा समावेश फायदेशीर ठरतो. शिवाय आपल्या भावनांना शब्दात व्यक्त करणे, मित्रपरिवारासोबत वेळ घालवणे आणि आपल्या छोट्या यशाचा आनंद घेणे हे महत्त्वाचे आहे. आनंदी जीवन मिळवणे म्हणजे केवळ बाह्य यश नव्हे, तर मानसिक शांतता आणि समाधानाची अनुभूती घेणे. म्हणूनच आपल्या मनस्थितीला समजून घेत योग्य पद्धतीने चिंता हाताळणे हेच खऱ्या आनंदाचा मार्ग आहे. काही वेळा आपल्या आयुष्यात अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला मानसिक त्रास देत असतात.
या गोष्टी जरी आपल्या आवडीच्या किंवा जवळच्या असल्या तरी त्या आपल्यापासून दूर गेल्यानंतर आपण खऱ्या अर्थाने शांततेचा अनुभव घेतो. नातेसंबंध, जुन्या आठवणी, अपयशाची भीती आणि चुकीच्या अपेक्षा या गोष्टी मनावर ताण निर्माण करतात. त्या सोडून देणे कठीण वाटत असले तरी त्या सोडल्यावरच आपल्याला समजते की त्या किती भारदस्त होत्या. हे दूर जाणे म्हणजे विसरणे नव्हे, तर त्या गोष्टींकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणे आहे. मन मोकळेपणाने स्वीकारणे, स्वतःला माफ करणे, प्रक्रियेतून पुढे जाण्यास तयार होणे. या प्रक्रियेतून आपण मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम बनतो. म्हणूनच काही गोष्टी आपल्यापासून दूर जाणे हेच आपल्यासाठी योग्य ठरते. त्यातून आपण नवा आत्मविश्वास आणि शांती अनुभवतो, जे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूप गरजेचे असते. आपल्या जीवनातील अनेक गोष्टी आपल्या हातात नसतात, जसे की भूतकाळातील घडामोडी, इतरांचे वागणे किंवा भविष्यातील अनिश्चितता. मात्र आपण याच गोष्टींवर अधिक विचार करून स्वतःला ताण आणि चिंता देत राहतो. हे केवळ मानसिक थकवा आणि निराशा निर्माण करते. मनात अशा गोष्टी धरून ठेवणे म्हणजे न सांगणाऱ्या ओझ्याला उगाच उचलून फिरण्यासारखे आहे. म्हणूनच जी गोष्ट आपल्या नियंत्रणाबाहेर आहे ती मनातून मोकळी करणे गरजेचे आहे. यासाठी ध्यानधारणा, मनशांतीचे व्यायाम किंवा स्वतःला रचनात्मक कामांमध्ये गुंतवणं उपयोगी ठरते. आपले लक्ष आपल्या नियंत्रणातील गोष्टींवर केंद्रित करा. जे सोडता येत नाही त्याला स्वीकारा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. जीवन अधिक हलके आणि आनंदी वाटते. आयुष्य जगताना अनेक प्रकारच्या आठवणी आपल्या मनात साठवत असतात. काही आठवणी आनंदीदायी असतात तर काही दुःखद, निराशाजनक आणि आपल्याला कमकुवत करणाऱ्या. ज्या आठवणी सतत मनात नकारात्मक विचारांचे मळभ तयार करतात, आत्मविश्वास कमी करतात किंवा भावनिक वेदना देतात, त्या आठवणींना संपवून टाकणं योग्य ठरते. या नकारात्मक आठवणी मनशांती भंग करतात आणि भविष्याचा विचार करताना अडथळा निर्माण करतात. त्यांना सोडून देणे म्हणजे आपल्या मानसिक आरोग्यासाठी केलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. यासाठी त्यावर काम करणं गरजेचं आहे. ध्यान, सकारात्मक विचार किंवा एखाद्या विश्वासू व्यक्तीशी बोलणं यासारख्या गोष्टी यात उपयुक्त ठरू शकतात. आठवणी सोडून देणे म्हणजे त्या विसरणं नव्हे, तर त्यांचं वजन कमी करणे. त्या आठवणींमधून शिकून पुढे जाणं हे अधिक महत्त्वाचं आहे. आयुष्य एक प्रवास आहे. भूतकाळातील नकारात्मकता उराशी बाळगून आपण त्यांचा आनंद घेऊ शकत नाही. म्हणूनच त्या आठवणी कमजोर करतात. त्यांना अलविदा म्हणून आणि सकारात्मकतेने पुढे जाणं हेच अधिक चांगलं. दुसऱ्यांना नावं ठेवणे किंवा सतत टीका करणे हे मानसिक दारिद्र्याचे स्पष्ट लक्षण आहे. अशा वर्तनामागे बहुधा स्वतःच्या न्यूनगंडाची भावना, असुरक्षितता किंवा इतरांवर वर्चस्व गाजवण्याची गरज असते. अशा लोकांना स्वतःची मूल्ये आणि क्षमता नीट ओळखता येत नाहीत. त्यामुळे ते इतरांना कमी लेखून स्वतःला उंचावण्याचा प्रयत्न करतात. मन स्वस्थ, निरोगी असलेल्या व्यक्ती इतरांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात आणि सहानुभूतीने वागतात. नावं ठेवणे ही नकारात्मकता निर्माण करणारी सवय असून यामुळे स्वतःचा ताण वाढतो आणि संबंध बिघडतात. अशा वर्तनामुळे समाजात अस्थिरता आणि मतभेद निर्माण होतात. या मानसिकतेवर मात करण्यासाठी स्वचिंतन आणि स्वतःची मानसिक प्रगल्भता वाढवणे महत्त्वाचे आहे. सकारात्मक संवाद, इतरांची प्रशंसा करणे आणि स्वतःच्या कमतरतांचा स्वीकार करून त्यावर काम करणे यामुळे अशा वागणुकीत बदल घडवता येऊ शकतो. मानसिक समृद्धीसाठी इतरांशी सुसंवाद आणि सौहार्दपूर्ण संबंध विकसित करणे गरजेचे आहे. जर तुम्ही फक्त इतर लोकांनी चांगल्या नजरेने पाहावे म्हणून चांगले वागत असाल, तर तुम्ही खोटं आयुष्य जगत आहात. हे वागणं तुमच्या नैसर्गिक स्वभावावर आणि स्वतःच्या भावना व्यक्त करण्याच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालते. अशा वागण्यामुळे तुम्ही सतत इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे तुमच्या स्वतःच्या ओळखीचा ऱ्हास होतो. तुमचं वागणं प्रामाणिक असेल तरच तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी राहू शकता. फक्त इतरांना प्रभावित करण्यासाठी जगणे तुम्हाला तात्पुरता आनंद देईल, पण दीर्घकाळासाठी हे मानसिक ताण, स्वतःवरचा राग आणि अस्वस्थता वाढवू शकते. खरे आयुष्य म्हणजे स्वतःच्या भावनांना आणि विचारांना मान्यता देणे होय. त्यामुळे चांगले वागा, पण स्वतःसाठी, लोकांसाठी नाही. अतिविचार म्हणजे एखाद्या गोष्टीचा वारंवार आणि खोलवर विचार करणे, ज्यामुळे मानसिक थकवा येतो. अशा स्थितीत एकांतात राहणे अधिक धोकादायक ठरते. एकांतामध्ये मनाला व्यस्त ठेवणारे विचार अधिक तीव्र होतात. त्यामुळे चिंता, नैराश्य आणि नकारात्मकता वाढते. समस्या सोडवण्याऐवजी ती अधिक गुंतागुंतीची वाटायला लागते. अतिविचार करणाऱ्या व्यक्तींनी इतरांशी संवाद साधणे, आपल्या भावना व्यक्त करणे किंवा एखाद्या उपक्रमात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. यामुळे मन सकारात्मक आणि सृजनशील दिशेने वळते.